नमस्ते, Educraft Classes YouTube चॅनेले सर्वेभ्यः पुनश्चः अत्यंतं स्वागतम् अस्तु. यत्रेस्मिन् वर्तमानकाले शिक्षामहे म्हणजे आज आपण या भागामध्ये लट लकार म्हणजे वर्तमान काळ पाहणार आहोत. मागच्या दोन भागांमध्ये आपण वर्तमान काळातील प्रथम पुरुष आणि मध्यम पुरुष पाहिलेले आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण उत्तम पुरुष पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ व्हिडिओ ना शेवटपर्यंत पहा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र अवश्य करा. तर आता या व्हिडिओला आपण प्रारंभ करूया. आता हे प्रथम पुरुष आणि मध्यम पुरुष, त्याच्यानंतर शेवटचा पुरुष म्हणजे उत्तम पुरुष. उत्तम पुरुष. आता त्यामध्ये उत्तम पुरुष एक वचन मध्ये आम्ही, उत्तम पुरुष द्विवचन मध्ये आवह, आवह, उत्तम पुरुष बहुवचन मध्ये आमह. काय आहे? आमह. आता हे उदाहरणाद्वारे आपण बघूया. तर आता पहिलं उदाहरण आहे उत्तम पुरुष एक वचन मध्ये अहम वदामी म्हणजे मी बोलत आहे. अहम वदामी, अहम म्हणजे मी, वदामी म्हणजे बोलत आहे. काय अहम बोल, अहम वदामी म्हणजे एक वचन आहे. उत्तम पुरुष एक वचन मधील उदाहरण आहे अहम वदामी. आता उत्तम पुरुष द्विवचन, द्वि म्हणजे दोन, दोघे जण. आता पहा द्विवचन मध्ये आहे आवाम वदावह म्हणजे आम्ही दोघे बोलत आहोत. अह आवाम वदावह, वदावह म्हणजे बोलत आहोत, आम्ही दोघे बोलत आहोत. तर आता आहे उत्तम पुरुष बहुवचन मध्ये बहु म्हणजे अनेक, बहुवचन अनेक जण, दोन पेक्षा जास्त जण आहेत. तर आपण काय म्हणू शकतो, उदाहरणामध्ये घेऊया वयम वदामह म्हणजे आम्ही सर्वजण बोलत आहोत, आम्ही सर्वजण बोलत आहोत. अहम सॉरी वयम वदावह सॉरी वदामह, वयम वदामह म्हणजे आम्ही सर्वजण बोलत आहोत. तर अशा पद्धतीने आपण काही उदाहरणे, अजून एक उदाहरण मी तुम्हाला देते. अहम लिखामी म्हणजे मी लिहित आहे. आणि उत्तम पुरुष द्विवचन मध्ये आहे आवाम लिखावह म्हणजे आम्ही दोघे लिहित आहोत. उत्तम पुरुष बहुवचन मध्ये आहे वयम लिखामह म्हणजे आम्ही सर्वजण लिहित आहोत. या पद्धतीने आपण भरपूर सारी क्रियापद इथे घेऊ शकतो. तर आता हा व्हिडिओ तुम्हाला तुम्हाला तुम्ही वारंवार हे जर आपण उदाहरण उदाहरणे जे दिलेले आहेत त्यामध्ये जर तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिला ना तर तुम्हाला यातल्या ट्रिक ट्रिक व्यवस्थित समजणार आहेत. आणि तुम्ही जर वारंवार व्हिडिओमध्ये लक्ष देऊन ऐकलं ना आणि पाहिलं ना तर तुम्हाला हे व्हिडिओ कशा हे वाक्य कशा पद्धतीने बनवायचे असतात ना ते समजणार आहे. त्यामुळे या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.